गांजाळे साहेब, काय सांगाल तुम्ही? मंचर बस स्थानक समोर सुद्धा रास्ता रोको करता बसलेले आहात. नंदी चौकामध्ये सकाळपासून तुम्ही आंदोलनामध्ये होता, इथे पण तुम्ही बसलेले आहात. काय सांगाल नेमकं इथं काय कारण आहे रास्ता रोको?
नाही, मगाशी नंदी चौकात जे आंदोलन चालू आहे त्या ठिकाणीच हा निर्णय झालेला आहे का विविध ठिकाणी आपण म्हणजे प्रशासनाला जाग आणण्यासाठी विविध ठिकाणी अजून आंदोलन तीव्र करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी बसण्यास ठरलं. त्यामुळे आम्हाला जो भाग दिला मंचरचा ST stand, तर त्या ठिकाणी आम्ही बसलेलो आहे. आपण जर पाहिलं इथून 200 फुटावरच त्या मुलाचा मृतदेह तसाच आहे. जवळजवळ आज 28-30 तास झाले, प्रशासनाला जाग येत नाही. शेवटी मग आंदोलन तीव्र करायला पाहिजे. नाही तर काही सामान्य लोकांना त्रास देणं हा काही यामागचा हेतू नाही, पण या समस्येतून शेतकऱ्याची सुटका व्हावी एवढीच एक हे
मागणी आहे. गणेश भाऊ, तुम्ही पण सकाळपासून त्या आंदोलनामध्ये होता. पिंपरखेडचे ग्रामस्थ, आंबेगावचे, जुन्नरचे ग्रामस्थ बसलेले आहेत. काय सांगाल? आता पण तुम्ही इथं बसलेले आहात, इतक्या अंधारामध्ये रात्रीच्या वेळेस आपण आंदोलन करतात, रास्ता रोको करतात.
आम्ही या ठिकाणी लोकनेते देवदत्तजी निकम साहेब यांनी काल लोकांना आवाहन केलं आणि ही जी घटना घडलेली अतिशय गंभीर आहे आणि आपण या देशाचे नागरिक असल्यामुळं आपलं कर्तव्य आहे, आपल्या जीवित हानी जर होत असेल तर त्याचं रक्षण करणं आणि ज्यांचा त्या ठिकाणी बळी गेला आहे बिबट्याच्या माध्यमातून तर त्याला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. ते कुटुंब अतिशय हे झालेलं आहे, हवालदिल झालेलं आहे. आज पाहिलं तर 56 या ठिकाणी मृत्युमुखी पडलेत, 20,000 जनावरं दगावलेली आहे आणि त्यासाठी लढा देण्यासाठी आणि या तालुक्याचे लोकप्रतिनिधी देखील या ठिकाणी ते आले नाहीत आज दिवसभर.
दुःखीत झालं.
आणि खरं म्हणलं तर त्यांचं कर्तव्य होतं की आपण वरच्या लेवलला प्रयत्न करणं, केंद्र शासनाकडून आपण या ठिकाणी कायद्यामध्ये बदल करण्यासाठी काय प्रयत्न करता येईल यासाठी त्यांनी पावलं उचलायला पाहिजे होती. परंतु या तालुक्याचे लोकप्रतिनिधी हे देखील या ठिकाणी या जनतेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेले नाही. हे खरं
परंतु असं सांगण्यात येतं की काही स्थानिक लोकप्रतिनिधींनी कलेक्टर यांच्याशी संपर्क करून कलेक्टर यांनी फॉरेस्ट खात्याला आदेश दिले आहेत. एक टीम जी आहे तर बिबट्याला बधीर करण्यासाठी, त्याला ॲनास्थेसिया करण्यासाठी काही एक टीम, काही ट्रेनर लोक आहेत, ते घटनास्थळी पिंपरखेडला दाखल झालेले आहेत. त्या ठिकाणी काही शूटर लोक पण आहेत, तज्ज्ञ लोक जे शूट करू शकतात. बिबट्याला जे नरभक्षक बिबट्याला मारण्याकरता गेले आहात. मग काय तुमचं समाधान झालं नाही त्या अजून?
आम्हाला या बिबट्याची नसबंदी होणं, इथं बिबट सफारीची गरज नाही, बिबटमुक्त हा तालुका करणं गरजेचं आहे. केवळ दिखावा करून लगेच त्या ठिकाणी काही होणार नाही. त्यांनी हीच गोष्ट 20-21 दिवसापूर्वी ज्या वेळेला पहिला बळी गेला एका मातेचा, त्यानंतर दुसरी महिला त्या ठिकाणी लहान मुलगी, तिचा देखील जीव गेला. आणि काल परवा कालला जी घटना घडली ही अतिशय हृदयद्रावक आहे. आणि अशी गंभीर परिस्थिती असताना याच्यामध्ये एक महिना जातो तरी देखील काही निर्णय होत नाही. हे खरोखर एक आपल्या जिल्ह्यात तालुक्यात ही घटना अतिशय वाईट झालेली आहे. आज आपण पाहिलं फार अंत पाहिला जातो. लोक ज्या वेळेला रस्त्यावर येतात संपूर्ण तालुका या ठिकाणी पेटून उठलेला आहे. हे प्रशासन आणि सरकार गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे. यांनी खऱ्या अर्थाने तात्काळ निर्णय घेणं गरजेचं आहे. परंतु आजपर्यंत अद्यापपर्यंत जरी टीम गेलेली असली तरी त्या ठिकाणी नरभक्षक त्या बिबट्याला पकडण्यात आलेलं नाही.